रुजू होताच रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांची धडक कारवाई. रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर या मागील आठ ते दहा दिवसापासून सुट्टीवर असल्याने रिसोड तालुक्यात अवैध वाहतूक करणाऱ्या रेती तस्करांनी धुमाकूळ घातला होता. सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी सोमवारला रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर रुजू होताच रिसोड तालुक्यात धुमाकूळ घालणाऱ्या अवैध रेती तस्करी करणाऱ्या वाहनधारकांवर कारवाई करण्यास सुरुवात केली असून रिसोड लोणार मार्गावर मांगवाडी गावाजवळ दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी पावणे चार वाजता अवैधरित्या वाळू वाहतूक करणारा छोटा टिप्पर अडवून कारवाई करण्यात आली. ही कारवाई तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळ अधिकारी एच डी जावळे, तलाठी जाधव, कोतवाल देवराव कांबळे यांनी केली आहे. रिसोड तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध वाळू तस्करी होत असल्याची माहिती महसूल विभागाला मिळाल्यानंतर गेल्या काही दिवसांपासून अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या तस्करांना पकडण्याची कारवाई करण्यात येत आहे. एकतीस रोजी दुपारी पावणे चार वाजता एम एच एकवीस एच ट्रिपल झिरो दोन हा छोटा टिप्पर लोणार येथून वाळू वाहतूक करत होता. महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्याला थांबवून चालकाला वाळूच्या पावतीबाबत विचारणा केली. चालकाकडे कोणत्याही प्रकारची पावती नसल्याचं निदर्शनास येताच टिप्पर रिसोड पोलीस ठाण्यात जमा करून दंडाच्या कारवाईचा अहवाल महसूल विभागाकडे सुपूर्त करण्यात आला. रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर या रुजू होताच अवैध वाळूची वाहतूक करणाऱ्या रेती तस्करांवर कारवाई करण्यासाठी ॲक्शन मोडवर आले असून त्यांच्या या धडक कारवाईमुळे रेती तस्करांचे धाबे दणाणलेत. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकड, रिसोड, वाशिम.